नमस्कार मित्रांनो, Kulswamini Media या यूट्यूब चॅनलमध्ये मी दीपक वानखेडे आपलं मनापासून स्वागत करतो आहे. पुस्तक अभिवाचन या सदरात सुप्रसिद्ध लेखिका डॉक्टर वीणा देव यांच्या आठवणींचा झिम्मा या संपूर्ण पुस्तकाचे अभिवाचन आम्ही करीत आहोत. आजच्या पहिल्या भागाचं शीर्षक आहे मंतरलेलं अंगण. अभिवाचन करतायत या पुस्तकाच्या लेखिका डॉक्टर वीणा देव.
हा जो आठवणींचा झिम्मा आहे पुस्तकाचं वाचन आपण सुरू करतोय, तर याच्यामध्ये अभिप्रेत लेखिकेला की तिच्या आठवणी ऐकता ऐकता तुमच्याही मनातल्या ज्या आठवणी आहेत त्या जागा होतील आणि या आठवणींचा हा झिम्मा हा असा आहे. वाचूया तर आठवणीच्या झिम्म्यातलं हे पहिलं पुष्प. पहिल्याचं नाव आहे पुष्पाचं मंतरलेलं अंगण. मंतरलेल्या दिवसातलं मंतरलेल्या दिवसातलं हे मंतरलेलं अंगण असंच या अंगणाविषयी म्हणावं लागेल. वर्धेला भाजी बाजाराकडून वर्धा म्हणजे वर्धेविषयी सांगते की हे सेवाग्राम जवळचं गाव आहे. सेवाग्राम गांधीजींमुळे सगळ्यांना माहिती आहे आणि पवनार पण सगळ्यांना माहिती आहे विनोबाजी भावेंमुळे. तर याजवळचं हे गाव म्हणजे वर्धा आणि या वर्धेमध्ये भाजी बाजाराकडून न्यू इंग्लिश शाळेकडे जाताना लागणारा तो कावळ्यांचा वाडा आणि त्या वाड्यातलं ते भलं मोठं अंगण. वाड्यामध्ये राहायचे ते कावळे कुटुंबीय आणि भाडेकरी. अंगणातल्या कण्हेरीच्या झाडाखाली एक दोन खाटा सतत टाकलेल्या राहायच्या. त्याच्यावर बसून पावकी निमकी पाढ्यांचा अभ्यास व्हायचा. मधूनच दादा जोशी विचारायचे, सतरा साती किती? उत्तर बरोबर असेल तर बक्षीस म्हणून एक छोटी लेखण त्यांचा मुलगा मिलिंदा घरातून आणून द्यायचा. शेजारचा वाडा बापटांचा. लोकमान्य टिळकांची नात म्हणजे कालिंदी आत्या बापट. त्या काळात पुनर्विवाह त्यांचा झालेला. विधवांवर होणारे अत्याचार आणि त्याबाबतीत आवश्यक असलेली सुधारक वृत्ती याची जाणीव त्या बालवयापासूनच व्हायला लागली. तिनं लोकमान्य टिळकांवरचं अष्टक वर्धेत आणलं. शाळा शाळांमध्ये त्याच्या पाठांतराच्या स्पर्धा झाल्या. या अष्टकाची घोकंपट्टी या अंगणात बसूनच व्हायची. म्हणताना काही चूक झाली तर आई लागलीच ती दुरुस्त करून म्हणायला लावायची. पाठांतराचं बाळकडू अंगणानच दिलं. गौरी, गणपती, गजानन महाराजांचा सप्ताह, नवरात्र या सर्व सणांना आरत्या म्हणताना, मंत्रपुष्पांजलीचा गजर होताना, सुंदर सुंदर हार बनवताना अंगणाच्या कोपऱ्या कोपऱ्यातून ओसंडणारा आनंद जाईजुई पडलेल्या दवबिंदूसारखा हळवा आणि कोवळा वाटायचा. आणि यातूनच मनावर कोरल्या गेलं सणावारांचं महत्त्व. दसऱ्यापासून सुरू व्हायचे भुलाबाईचे दिवस. पाच दिवस भुलाबाईंच्या गाण्याची नुसती धमाल. कोजागिरीच्या दिवशी सबानेंच्या अक्कांची, जोशींच्या ज्योतीची आणि माझी भुलाबाईंची अंगणात एकत्र आरास व्हायची. खिरापतीची रेलचेल आणि त्याला ओळखण्याची चढाओढ, सगळंच कसं आनंदाचा वर्षाव करणारं आणि एकोप्याचं गणित समजावून देणारं. आजकालच्या कोजागिरीत ती भुलाबाईंची गाणीही नाहीत आणि स्वतः केलेला पदार्थ सर्वांना आवडल्याचं समाधानही नाही. कारण कोजागिरीच्या दिवशी आजकाल बहुतांश पदार्थ ऑर्डर देऊन बोलावले जातात. बापट वकिलांच्या अंगणातून आमच्या अंगणात माणूस वाघासारखा रंगून नाचायला यायचा. वाघ आला की आम्ही लहान मुलं दाराच्या फटीतून माणूस वाघ बनायचं. छाती जोरजोराने धडधडत राहायची. अंगणातली लक्ष्मी गाय हमरायला लागायची. बाबांनी काही रुपये दिले की ते तोंडात घेऊन तो चट्टापट्ट्यांचा माणूस वाघ निघून जायचा. पुन्हा आमच्या अंगणात राज्य सुरू व्हायचं. मागच्या आठवड्यात नागपूरला बर्डीवर माणूस वाघ दिसला. मी गाडी थांबवून उभे राहिले. क्षणभर त्या मंतरलेल्या अंगणात जाऊन आले. या सिमेंट कॉन्क्रीटच्या जंगलात त्या मंतरलेल्या अंगणाचा गारवा मनाला सुखवून गेला. चैत्रगौरीच्या हळदी कुंकवाला सुशीला आत्यासोबत मी अनेकदा जायची. तिथे कोणी विचारलं की ही कुणाची मुलगी, की आत्या सांगायची, अहो आमच्या घरमालकांची मुलगी वीणा. अगं बाई, कावळ्यांची नात. केवढा मोठा वाडा आहे त्यांचा आणि केवढं मोठं अंगण ते. हे ऐकलं की त्या बालवयातही त्या भल्या मोठ्या वाड्याची आणि अंगणाची मालकीण म्हणून सुखवणारं माझं मन वर्तमानात मात्र चौदाशे स्क्वेअर फूट प्लॉट घेण्यासाठी चपला झिजवतंय. वाड्याच्या तिसऱ्या मजल्यावर होणाऱ्या नाटकाच्या तालमी. बाबांनी आणि आईंनी काही नाटकं बसवली. तुझं आहे तुजपाशी, मोदा देशमुखांचं एखाद्याचं नशीब, नैना आता असभ्य असली अशा अनेक नाटकांच्या तालमी व्हायच्या. प्रवेश आटोपला की मालुसकर काका, शिलाआत्या पांडे, पिंगळे सर, घाडगे मामा अंगणातल्या खाट्यावर बसून चर्चा करायचे. याचवेळी नोव्हेंबर डिसेंबरच्या सुमारास सुप्रसिद्ध मराठी साहित्यिकांची बहीण सौ पनकेताई दासबोधातल्या श्लोकांचे पाठांतर स्पर्धा घ्यायच्यात.
मराठी साहित्याची आवड अंगणाच्या या जगण्यात अशीच मनात रुजत गेली. या मंतरलेल्या अंगणाने माझी अनेक गुपितं जोपासली. माझी मिळालेली बक्षिसं आईच्या मायेने बघितली. या घरातून त्या घरात पदार्थांची देवाणघेवाण, दिवाळीचा फराळ, रवा, मैदा आणि बेसन मिळवून केलेले शंकरपाळे, एक ना दोन, अंगणाने सर्वांनाच ऊब दिली. आज मात्र ते मंतरलेलं अंगण दृष्टीस पडणं कठीण झालंय. फ्लॅटच्या बाल्कनीतून दिसणारा आभाळाचा तुकडा किंवा पार्किंगसाठी आखून दिलेला फरशीचा तुकडा, तो आनंद, ती जवळीक देण्यास असमर्थ ठरतोय. मोबाईल किंवा फोनच्या जाळ्यात अंगणात राहून, अंगणात उभं राहून पोस्टमनची वाट बघणं बंदिस्त झालेलं आहे. आणि म्हणूनच असेल कदाचित ते दिवस, ते अंगण मंतरलेलं वाटतं आणि पुन्हा पुन्हा म्हणावं असं वाटतं, तेही नो दिवस आगता. तर वाचक हो, असं मंतरलेलं अंगण तुमच्याही आयुष्यात असणारच. अंगणातलं वाळवण, अंगणातलं चैत्रातलं हळदी कुंकू किंवा अंगणात खेळलेला विटीदांडू, कबड्डी, हो हो हो, आठवणींच्या मालिकेचा झिम्मा सुरू झाला ना? तर या पुस्तकाच्या वाचनात तुम्ही आणि मी अशा झिम्म्याच्या स्पंदनात न्हावून निघूया.